सांगलीच्या पोलीस स्टेशनमध्ये आले आणि मला अतिशय आनंदाची बातमी इथे कळली की नशामुक्तीसाठी सांगली पोलीस स्टेशन खूप चांगलं काम केलंय संदीप घुगे एस पी साहेब आहेत त्यांनी त्यांच्या सगळ्यांनी चांगलं काम केलंय आणि मुख्य म्हणजे गाज्या पकडल्या आणि त्याची पहिल्यांदाच नाव आहे असले इंजेक्शन कसले घेतात आणि त्याच्यामुळे त्याला कळत नाही की आपण कुठलेही अननॅचरल गोष्ट बॉडी मध्ये घेतली त्या जर नुकसानच होणार ना त्यामुळे तो तत्पुरता फायदा बघण्याचं बघण्याचं काही कारणच नाही तर नशामुक्त राहण्यासाठी चांगले मित्र निवडा आईबाबांचा ऐका आणि रात्रीचे मित्र अजिबात करू नका आणि त्यामुळे तुम्ही चांगलं राहाल आणि चांगल्या गोष्टीचा ध्यास करा नाहीतर तुमचं आयुष्य लवकर संपेल आणि तुमच्या आयुष्याला तुम्ही जबाबदार असाल बाकीचं कोणी जबाबदार नाही लवकर हार्ट अटॅक येऊन भराल म्हणून तरी व्यसन करू नका आणि संध्याकाळच्या मित्रांपासून लांब राहा सकाळचे मित्र जेवढा मग व्यायाम चांगला कराल व्यायामासाठी कुठल्याही इंजेक्शनची ड्रगची कुठलीही आवश्यकता नाही चांगल्या उठा दंड बैठक मारलं की बस होतं सुदृढ शरीर राहतं सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा करेल तर आपले तुमचे तुम्ही स्वतःला माराल पुढं लक्षात ठेव धन्यवाद